मुलांनी कोणती तरी एक कला शिकून त्यात प्रावीण्य मिळवलं पाहिजे असा सल्ला छोटा पुढारीचे घनश्याम दरोडे यांनी विद्यार्थ्यांना दिला. निमित्त होतं कर्जत तालुक्यातील खेड इथल्या अनंत आशा इंटरनॅशनल स्कूलच्या वार्षिक साहित्य संमेलनाचं. यावेळी छोटा पुढारी कार्यक्रमाचं आकर्षण ठरला.
खेड येथील अनंत आशा इंटरनॅशनल स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिरूर लोकसभा युवक काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट सोमनाथ दौंडकर हे होते. सरस्वती प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. प्रास्ताविकात रवींद्र पाडुळे यांनी संस्थेची ध्येय धोरणे, राबवण्यात येत असलेले उपक्रम आदींविषयी माहिती सांगितली आहे. गुणवंत विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य अण्णासाहेब मोरे आणि ॲडव्होकेट सोमनाथ दौंडकर यांनी संस्था राबवत असलेल्या विविध उपक्रमांचे कौतुक केले. विद्यार्थी आणि पालकांचे खास आकर्षण असलेल्या छोटा पुढारी फेम घनश्याम दरवडे याची प्रसिद्ध निवेदक शशांक मोहिते यांनी यावेळी मुलाखत घेतली आहे. घनश्याम याने अनेक उदाहरणे देऊन इंग्रजी माध्यमांच्या शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. खुर्चीसाठी झपाटलेल्या राजकारण्यांना आपल्या शब्दातून त्याने नाव न घेता झाडले. यावेळी उपस्थितांना हसू आवरता आले नाहीये.
काही नाही इंग्लिश जास्त येतं, मराठीत पेक्षा पण तसं नाही. आणि काही खेळात लय हुशार असते. तुम्ही बोलायला शिका. आज तुम्हाला चांगलं उदाहरण सांगतो, तुम्ही आज बोललात ना तरच तुम्ही काही बोला. आज आपण एकविसाव्या शतकात वाटचाल करतोय, म्हणून काही बोला, पण बोलायला शिका, शिव्या गाळ करू नका बरं का. मुलांनी मेन म्हणजे स्वतःकडे आत्मविश्वास ठेवला पाहिजे. मुलांनी आयुष्य इंग्लिश घेतलं पाहिजे, कारण आजकाल कुठं जा तर मुली बघा गेलं तरी म्हणते शिक्षण किती शिकलो, आपलं शिक्षणच नसल्यावर काय आहे? मग आधी आपल्या स्वतःवर आत्मविश्वास ठेवा, शिक्षण घ्या आणि खरंच आपण उद्या एक देशाचं चांगलं नागरिक आहे. मी म्हणतोय आपल्याला नका करा काही द्या, पण आपण देशाचं चांगलं नागरिक आहे, उद्याचं चांगलं नागरिक आहे. तुम्ही मित्रांनो, मला आत्मविश्वास आहे, तुम्ही उद्या काही ना काय होता. कुणी कलेक्टर असेल, कुणी पंतप्रधान असेल, कुणी I P S असेल, कुणी कलेक्टर असेल. मित्रांनो, स्वतःकडे आधी आत्मविश्वास ठेवा, शाळेकडे लक्ष द्या. आपण शाळा कधी आपल्याला माहित नसती, म्हणजे असं नाही म्हणायचं आपण चोवीस तास बाहेर असतो.
शाळेतील गुणवत्ता विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमासाठी नूतन पंचायत समिती सदस्य हेमंत मोरे, सेवा सोसायटीचे अध्यक्ष शंकरराव मोरे, माजी अध्यक्ष वसंत साळुंके, अनंत आशाचे संस्थापक अध्यक्ष निलेश निकम, संस्थेचे संचालक सतीश मोरे, निलेश घाडगे, सचिन झगडे, विकास मोरे, मुख्याध्यापिका शुभांगी मोरे, व्यवस्थापक सुनील खराडे, सचिन मोरे, उपाध्यक्ष स्वाती मराळे, सुवर्णा बारटक्के, शीतल कायगुडे, राजेंद्र पाटुळे, उद्योजक महेश काळे देशमुख, हरीश कुंभरकर, भारत मोकाशी, ॲडव्होकेट पोपट सूर्यवंशी, माऊली भोसले, सचिन झगडे, रविकिरण खारतोडे, आशिष बोरा, सचिव गुरव, विजय सोनवणे आदींसह परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन हरिभक्तपरायण तुषार मोरे यांनी केले तर आभार रवींद्र पाडोळे यांनी मानले. विविध गुणदर्शनात चिमुरड्यांनी नृत्य, गायन, नाटिका सादर करून उपस्थितांची मने जिंकली आहे. त्यामध्ये एका चिमुरडीने नोटाबंदीवर सादर केलेल्या गीताने अनेकांना विचार करण्यास भाग पाडले.
कोणास ठाऊक कसा पण सन्मात केला ससा, कोणास ठाऊक कसा पण सन्मात केला ससा, सशाने हल्ले का.
रंग भरे बादल से, तेरे नैनों के काजल से, मैंने इस दिल पे लिख दिया तेरा नाम। चांदनी, ओ मेरी चांदनी।
आओ सिखाऊं तुम्हें अंडे का फंडा, ये नहीं प्यारे कोई मामूली फंडा, इसमें छिपा है जीवन का फलसफा, इसमें छिपा है जीवन का फलसफा.
नाचू किती नाचू किती कंबर लचकली, नाचू किती नाचू किती कंबर लचकली.
प्रतिनिधी आशिष बोरा, ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, कर्जत.